एकाच दिवशी दोन जीवघेण्या घटना, विद्यार्थी ट्रॅक्टरखाली, शेतकऱ्यावर अस्वलाचा हल्ला, जिल्हा हादरला. जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांची तात्काळ दखल, घटनास्थळी भेट देत दिले मदतीचे आश्वासन. अर्जुनी मोर तालुका हादरला आहे. एका दिवसात दोन भीषण घटना घडल्यात. रस्त्यावर निष्पाप विद्यार्थ्यांवर ट्रॅक्टरचा कहर, तर दुसरीकडे शेतात घुसलेल्या अस्वलाने एका शेतकऱ्याचं आयुष्यच उद्ध्वस्त केलंय. हे आहे अर्जुनी मोर तालुक्याचं भयावह सत्य. तीस जुलैच्या सकाळी बोंडगाव देवी मार्गावर सायकलवरून शाळेत जाणाऱ्या चौदा वर्षाच्या गिरिधारी शिवणकर याच्यावर ट्रॅक्टर धडकलं. डोकं फाटलेलं, पोटाला गंभीर मार आणि संपूर्ण शरीर रक्तात भिजलेलं. स्थानिकांनी जीवाची बाजी लावून त्याला रुग्णालयात दाखल केलं, पण प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. पण एवढ्यावरच कहाणी संपत नाही. त्या दिवशीच दुसऱ्या टोकाला मोरगाव येथील शेतकरी मार्कंड वलके याच्यावर जंगलातून आलेल्या एका रागीट अस्वलाने भीषण हल्ला चढवला. शेतात दबा धरून बसलेलं अस्वल अक्षरशः त्याच्या चेहऱ्यावर तुटून पडलं. चेहरा ओळखू येणार नाही इतपत विद्रूप केलं. दोघांनाही गंभीर अवस्थेत गोंदिया जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. आणि या साऱ्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर स्वतः घटनास्थळी पोहोचले. डॉक्टरांशी चर्चा करून रुग्णांची विचारपूस केली आणि तात्काळ मदतीचे आश्वासन दिले. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की शासनाकडून आर्थिक मदतीचे योग्य ते प्रयत्न केले जातील. ही घटना फक्त अपघात नव्हे तर यंत्रणांच्या अपयशाचं लक्षण आहे. आता नागरिकात भीती आहे, कधी ट्रॅक्टर उडवेल याचा भरोसा नाही, कधी अस्वल हल्ला करेल याची खात्री नाही. एकच मागणी, प्रशासन जागं होईल तेव्हाच आणखी एक जीव वाचेल, अन्यथा अशीच बातमी उद्या पुन्हा वाचायला मिळेल.
ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव या ठिकाणी नुकतीच भेट दिली आणि अचानक भेट दिली. अचानक भेट अ, देत असताना काही अर्जंट दोन तीन केस मला या ठिकाणी आढळून आल्या, जसं की जंगली जानवर अस्वलीन मोरगावची आहे, अ, त्यांना अस्वलीनं अ, म्हणजे चावा घातलेला आहे. सोबतच एक आमच्या माझ्या बोंडगाव देवी जिल्हा परिषद क्षेत्रातील आप माझ्या स्वतःच्या गावच्याच इंजुरीचा एक छोटासा मुलगा शाळेमध्ये जात असताना त्यांचा एक ट्रॅक्टरसोबत अपघात झाला. अ, सोबतच एक अ, छोटीशी मुलगी जिला सिकल सेलचा प्रॉब्लेम आहे. असे चार पाच पेशंट आणि सोबत बाकी पण पेशंटना मी या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये निश्चितपणेच आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर यांच्याकडे दायित्व आहे, अशा डॉक्टर गेडाम, या ठिकाणी डॉक्टर पालसाहेब, अ, डॉक्टर गाईन, अ, सोबतच डॉक्टर पवार साहेब, डॉक्टर कापगते साहेब, सगळी चमू या ठिकाणी सातत्यानं आढळून आली. एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मला दिसतो आहे. चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मी सगळ्या पेशंटलासुद्धा या ठिकाणी विचारणा केली, त्यांचं पण चांगलं काही चांगल्या पद्धतीचं वातावरण, चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट या ठिकाणी होतो आहे आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण मलासुद्धा दिसलेलं आहे. आणि आता जे काही पेशंट या ठिकाणी बाहेर आपल्याला हलवायचे आहे त्याचीसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्यवस्था होतो आहे. गाडीची पण व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होत आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिसतो आहे. आणि परिसरातील बरेचसे लोकांसोबतसुद्धा माझी या ठिकाणी चर्चा झाली, त्यांचंसुद्धा म्हणणं एक चांगल्या पद्धतीचे एक सकारात्मक वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. आणि अशाच पद्धतीचं काम फक्त अर्जुनी मोरगाव नव्हे तर सबंध जिल्ह्यामध्ये जर असले तर निश्चितपणे ग्रामीण रुग्णालयाची सेवा म्हणजे आपण पेशंटची सेवा ही ईश्वर सेवा समजतो, अशा पद्धतीचं काम आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या या ठिकाणी दिसतो आहे. आणि हे जे काही पेशंट आहेत यांना बाहेर पाठवण्याचं काम सु या ठिकाणी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे काही पेशंटना पाठवलं, दोन तीन पेशंट या ठिकाणी पाठवण्याच्या म्हणजे मार्गावर आहेत आणि अशा पद्धतीचे चांगलं काम आणि वातावरण मला दिसतं.
Twenty four live Maharashtra news bureau, Arjuni Morgaon.